हॅलो फ्रेंड्स, तुम्ही सगळ्यांचं माझे चॅनल Aai ani Chotishi Ladoobaमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी शेअर करणार आहे की मी माझी प्रेग्नन्सी कशी कन्फर्म केली, मी कुठले कुठले टेस्ट केले, कधी केले आणि प्रेग्नन्सी कशी कन्फर्म झाली. तर सर्वात आधी मी प्रेग्नन्सी प्लॅन करत होती म्हणून मी ऑलरेडी preganews प्रेग्नन्सी किट घरी आणून ठेवलेले. माझं पिरियड सायकल जे होतं ते मी मॉनिटर करत होती over the period of months. तर मला माहिती होतं की माझं सायकल जे आहे 28 डेजचं आहे आणि ते रेग्युलर आहे. सो एव्हरी आफ्टर 28 डे माझं पिरियड किंवा मासिक पाळी यायचीच. तर माझं last period date was April 28, पण 26 मे झालं तरी माझी पाळी नाही आली होती. सो I was wondering की 28 डेज होऊन गेले तरी माझी पाळी नाही आली आहे, तर I should be checking. 29th डेला मी टेस्ट केलं. तर मी काय केलं, सकाळी 6 वाजता उठली 27 मेला आणि मी ते किट घेतलं. त्या किटमध्ये मॉर्निंग कॉन्सन्ट्रेटेड युरिन घेतली, 3 ड्रॉप्स त्याचे त्या ड्रॉपरमधून घेऊन त्या डिफाईन्ड एरिया असते त्या होलमध्ये टाकलं आणि let it run for 3 to 5 minutes. आणि आफ्टर 3 to 5 minutes ते टेस्ट रिझल्ट आले. सो फॉर my surprise त्याच्यामध्ये 2 लाईन आले होते. सो हे टेस्ट रिझल्ट कसे असतात, जर एक लाईन आहे म्हणजे PregnancyConfirmation नाही आहे, जर 2 लाईन आहे म्हणजे PregnancyConfirmation आहे आणि एकही लाईन नाही आहे म्हणजे ते किट is defective, kit तुम्ही नवीन घेऊन परत एकदा टेस्ट करू शकता. सो माझ्या केसमध्ये 2 लाईन आलेले, पण एकदम फेंट पिंक लाईन होती, म्हणजे मी माझी प्रेग्नन्सी खूप अर्ली डिटेक्ट केली होती. तर मी ऑलरेडी प्रेग्नन्सी प्लॅन करत होती म्हणून मी खूप सारं रिसर्च करून ठेवलं होतं की कुठले टेस्ट करायचे असतात, कसे करायचे असतात, कधी करायचे असतात. सिमिलरली जसं मी आता व्हिडिओ बनवत आहे तसे मी अनेक व्हिडिओ बघितले होते यूट्यूबमध्ये आणि अनेक पेपर्स वाचले होते, कंटेंट वाचलं होतं, रिसर्च केलं होतं यूट्यूबमध्ये, गुगलमध्ये की काय काय टेस्ट असतात. सो मला माहिती होतं की betahcg नावाचा एक ब्लड टेस्ट असते, ते कन्फर्मेटरी टेस्ट आहे फॉर प्रेग्नन्सी. सो मी अलाईन केलं, जेव्हा माझी ते टेस्टमध्ये 2 लाईन आले त्याच्यानंतर मी अलाईन केलं आणि हे betahcg test report 6 to 8 hours घेतात to give the report. So report माझी 6 ते 8 तासात येणार होती हे मला माहिती होतं, म्हणून मी माझी गायनेकोलॉजिस्टची अपॉइंटमेंट पण सेम डे अलाईन केली आणि इव्हनिंगला अलाईन केली, सो that माझ्याकडे एक रिपोर्ट पण असेल माझ्या हातात आणि माझ्याकडे युरिन सॅम्पलची जी टेस्ट होती प्रेगान्यूजची त्याचे इमेज होतं. हे 2 गोष्टी घेऊन मी माझ्या गायनेकोलॉजिस्टकडे गेली आणि मी हे शेअर केलं. तर गायनेकोलॉजिस्टनी मला कन्फर्मेशन तर दिलं, फॉर अ कन्फर्म्ड कन्फर्मेशन तिने मला आणखीन एक टेस्ट केली, that was TVS, transvaginalsonography. So it is a ultrasound. ते जे टेस्ट असते ते मेडिकल डॉक्टर करतात आणि they will give you the confirmation. तर ती माझी टेस्ट केल्यानंतर तिने मला शेअर केलं की माझी प्रेग्नन्सी 5 weeks 2 days detect झाली आहे. This is too early detection and तेव्हापर्यंत फक्त gestationalsac बनलं होतं. तर स्कॅनमध्ये मला gestationalsac तिने दाखवलं, पण yolksac हे बनलं नव्हतं, म्हणून तिने मला आणखीन एकदा बोलवलं, which was after 10 days. मी परत जाऊन चेक केलं तेव्हा त्याच्यामध्ये gestationalsac आणि yolksac दोन्ही रेडी होते, पण हार्टबीट हे मात्र आलं नव्हतं. तर बेबीची हार्टबीटसाठी मी जेव्हा 21stला गेलो, परत तिने TVS scan केलं आणि त्याच्यामध्ये तिने आम्हाला दाखवलं पहिल्यांदा की अशी असते हार्टबीट. तर that was the very happy and lucky moment for both of us. आता जे आहे, आम्ही फर्स्ट स्टेप क्रॉस केलं आहे की बेबीचे हार्टबीट आले आहे, बेबी प्रेग्नन्सी थांबली आहे. So that was the great moment. So I was fortunate enough to experience आणि I wish की हे जे पण लेडीज प्लॅन करत आहे फॅमिलीसाठी किंवा बेबीसाठी, त्यांना सगळ्यांना हे हॅपी मुमेंट नशिबात येऊ. Thank you. चॅनलला नवीन असाल तर असेच काही अनेक व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा.